पुण्यातील कैलासवासी केशवराव जेधे, कैलासवासी विठ्ठलराव गाडगीळ, कैलासवासी आण्णा जोशी अशी लोकसभेत खासदारांची विशेष परंपरा आहे. हीच परंपरा मुरलीधर मोहोळ दिल्लीत येऊन नक्की जोपासतील व वाढवतील, असा विश्वास केंद्रीय उद्योग मंत्री narayan rane यांनी व्यक्त केला. भाजप-शिवसेना-राष्ट्रवादी-काँग्रेस-रिपब्लीकन पक्ष (आठवले गट) मित्रपक्षाचे महायुतीचे पुण्यातील उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी rane यांच्या पुण्यातील निवासस्थानी जाऊन भेट घेतली. त्यावेळी शुभेच्छा देताना rane बोलत होते. या औपचारिक भेटीच्या वेळी बोलण्याची सुरूवातच rane यांनी मोहोळ हे निवडून येणार आहेतच, अशी केली. ते म्हणाले, मोहोळ हे शंभर टक्के विजयी होणार आहेत. मोहोळ यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माझ्यापर्यंत सकारात्मक प्रतिक्रिया आल्या आहेत. विजयानंतर ते दिल्लीत आमच्यासोबत असतील. यावेळी मोहोळ यांनी आतापर्यंत आपण मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी काय केले याची माहिती दिली. त्यानंतर rane यांनी काही मौलिक सूचनाही यावेळी मुरलीधर मोहोळ यांना केल्या आहेत.